अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय। जय जय रघुवीर समर्थ।
सर्व मे रघुनंदना। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्वही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे। माझे आराध्य दैवत परम गुह्य गुह्यातीत गुह्यपणाची मात न चले तेथे। ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुष्यं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्काररहितं ददशभुजमण्डनं रामचन्द्रम् मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।
जनन मरण भीती भ्रांती सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे। सद्गुरुनाथ महाराज की जय। जयाचा जगी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामार्थ केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार या ब्रह्मचैतन्यमूर्ती। भगवान गुरुदेव, आपल्या चरणी आमचे शतशः प्रणाम असो। आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय। आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत। आमच्यासाठी आपण भगवंताचे नामधन ठेवले आहे. त्या नामामध्ये आम्हाला गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामस्मरणामध्ये रंगून जावे, हीच आमची आपल्या चरणी एकमेव.
पंढरपूरहून 50 मैल दूर असलेल्या एका गावी एक मनुष्य राहत असे. दरवर्षी पंढरीला चालत जाण्याचा त्याचा अगदी प्रेमापासून नियम होता. तो नियम जवळपास त्याने 50 वर्षे अगदी न चुकविता घातला. म्हातारपणामुळे अलीकडे चालत जाण्याचा त्याला त्रास होई तरी तो पांडुरंगाच्या दर्शनाला गेल्या वाचून कधी कधी राहायचा नाही. एका वर्षी तो फार आजारी असल्याने फार अशक्त झाला आणि वारीला चालत जाणे त्याला अशक्य झाले. त्याची इतकी अवस्था झाली तरी पायांना फडकी बांधून हातात काठी घेऊन हा प्रेमळ म्हातारा सरळ चालत निघाला. त्याच्या मुलांनी त्याला पुष्कळ पुष्कळ सांगून पाहिले, पण त्याने ऐकले नाही. शेवटी एक मुलगा त्याच्याबरोबर चालत निघाला. 10-15 मैल चालल्यानंतर म्हाताऱ्याला पुढेच पाऊल टाकणे अशक्य झाले. तो तेथेच बेशुद्ध पडला. त्याच्या डोक्यावर पाणी वगैरे मारून त्याला जेव्हा शुद्धीवर आणला तेव्हा तो इतका प्रसन्न दिसला की मुलाने त्याचे कारण विचारले असता तो म्हणाला, बेटा, माझी वारी आज पूर्ण झाली, सफल झाली. मला पांडुरंगाने या क्षणी या ठिकाणी दर्शन दिले आणि परत घरी जायला सांगितले. चल चल, आपण आता घरी जाऊया. घरी आल्यानंतर 3-4 दिवसातच त्याने वयोमानाप्रमाणे देह ठेवला. या गोष्टीपाशी तात्पर्य असे, भगवंताच्या बाबतीत आपण जो निश्चय कराल ना तर भगवंत मुळीच दूर नाही. साधकाच्या अंगी तुम्ही थोडेसे धाडस दाखवा, थोडे निस्वार्थी बना, थोडे देहा उदार झाले पाहिजे ना, म्हणजे भगवंत त्याला खास दर्शन देतो. आपली जेवढी शक्ती असेल ना तेवढी सगळी वापरून आपले कर्तव्य करावे आणि जिथे आपले कर्तेपण संपते तिथे त्याला हाक मारावी. किंबहुना हाक मारायच्या आधीच भगवंत तुम्हाला येऊन भेटू शकेल.
निश्चयाचे बळ. मंडलेश्वर नावाच्या गावामध्ये एक प्रसिद्ध गावगुंड होता. त्याचे वय 56 वर्षाचे असून त्याने पेन्शन घेतलेले होते. गावामध्ये कोणी राजकीय पुढारी किंवा कीर्तनकार किंवा सत्पुरुष आले म्हणजे चार चौघांसमोर त्याला आडवे तिडवे प्रश्न विचारून त्याची फजिती करून टाकायची, यात त्या माणसाचा मोठा प्रवीण होता. एकदा एक मोठे सत्पुरुष मंडलेश्वरला आले. रामाच्या मंदिरामध्ये संध्याकाळी पुष्कळ मंडळी जमली आणि सत्पुरुषाचे अर्थातच ईश्वर भक्तीवर, समाधानावर निरूपण सुरू झाले. निरूपण ऐन रंगात आले असता हा गुंड नेहमीच्या स्वभावाप्रमाणे एकदम उभा राहिला आणि म्हणाला, अहो साधू महाराज, ही तुमची भक्ती बिक्ती बाजूला राहू द्या, प्रथम हिंदुस्थानाला स्वराज्य केव्हा मिळेल ते मला सांगू. साधू अर्थात कधीच कमी नव्हता. तो म्हणाला, ते मी आत्ता सांगतो, पण तुम्ही स्वतःबद्दल कधी विचार केला आहे का? तुमचे वय झाले, प्रपंचात तुम्हाला सगळ्या खटपटी केल्या, काळ केव्हा झडप घालील याचा नेम नाही. तुम्ही स्वतःचे स्वराज्य साधून घ्या, स्वतः समाधान कमवा, देशाचे भगवंत पाहून गेलो. आजपर्यंत त्याने पुष्कळ लोकांची हबेलंडी उडवली होती, पण त्याला खरा खरा पक्का भेटला. साधूचा तो उलबट प्रामाणिक प्रश्न ऐकून हा गोविंद चुप्पच बसला. निरूपण आटोपल्यानंतर सर्व मंडळी घरी गेली. याला रात्रभर चैन पडेना, झोप येईना, तो अस्वस्थ झाला. सकाळी लवकर उठला, स्नान केलं आणि त्या साधूच्या दर्शनास गेला. त्याने साधूला सांगितले, काय सांगू हो, आजपर्यंत मी स्वतःचा कधी विचारच केला नाही. मला काय ते करू, आज काय करू ते आता तरी मला प्रेमाने सांगा ना. सत्पुरुष बोलले, तू 2 वर्ष फक्त मौन धर, मनापासून नामस्मरण कर, काय चमत्कार होतो तो रामाच्या कृपेने आपण बघूया. झाले. त्या दिवसापासून त्या माणसाने मौन धरले आणि नामस्मरणाचा इतका तडाखा लावला, 2 वर्षे त्याने मौन पाळले. नंतर 4 वर्षांनी ते सत्पुरुष इथे आले. साधू आला हे कळल्यानंतर तो त्यांच्या दर्शनाकडे गेला. त्याने त्यांना साष्टांग नमस्कार घातला. साधूने विचारले, काय रे, आता काय म्हणणे आहे? हे ऐकून त्याच्या डोळ्याला पाणी आले. तो म्हणाला, महाराज, मला सर्व सर्व मिळाले हो. अशी स्वराज्य देशाला आली काय आणि गेली काय? मला जे मिळाले ते फार मौल्यवान आहे, अत्यंत किंमतवान आहे. मला तुम्ही सांगितलेल्या भगवंताच्या नामाने जे मिळाले ना, धन्य आहे भगवंताचे नाम. गावातील सर्वांना त्याने साधूचे दर्शन करविले. पुढे तो 2-4 वर्षे जगला खरा, पण त्याने आपला सगळा काळ मनापासून भगवंताच्या नामस्मरणात घालवला आणि धन्य होऊन गेला. तात्पर्य, भगवंताने खरे म्हणजे माणसाला निश्चय करण्याची तशी शक्ती दिली आहे, तिच्या जोरावर तो वाटेल ते ध्येय साध्य करून घेऊ शकतो. म्हणून सांगतो, भगवंताच्या नामाशिवाय आपण राहणारच नाही असा जर आपण निश्चय केला तर वाटेल त्या वयामध्ये, वाटेल त्या परिस्थितीमध्ये भगवंताची कृपा तुम्हा मला संपादन करता येईल. हे जर साधले ना तर ते नामानेच साधेल. एकदा नामाची चटक लागली की मनुष्य नाम सोडणार नाही. नामात अतिशय आनंद आहे.
हा खरा त्याग. एका गावच्या आसपास एक रामदासी राहत असे. दिसण्यात गोरापान व मोठा सुरेख असून तो बालब्रह्मचारी असल्याने त्याच्या शरीरावर मोठी एक कांती असे. तो नेहमी प्रसन्न दिसत असे. त्याचप्रमाणे अत्यंत मनापासून रामाची उपासना केल्यामुळे त्याच्या डोळ्यामध्ये एक प्रकारचे विलक्षण तेज होते. गावामध्ये तो भिक्षा मागण्यास जाई. एका घरी त्याला भिक्षा चांगली मिळे. एकदा तो ध्यानात बसला असता काही त्याचे ध्यान जमेना. 2-3 दिवस उपवास करून सुद्धा त्याने ध्यानस्थ होण्याचा पुष्कळ प्रयत्न केला तरी त्याचे ध्यान पूर्वीप्रमाणे ठरेना. शेवटी चौथ्या दिवशी उपवासाने फार क्षीणता आल्याने थोडे तरी अन्न खावे म्हणून तो भिक्षेला निघाला. ज्या घरी चांगली भिक्षा मिळे तेथे जाऊन तो उभा राहिला. तेव्हा घरातील बाई भिक्षा घेऊन बाहेर आली आणि भिक्षा त्याच्या झोळीत टाकता टाकता एकदम म्हणाली, का हो, तुम्ही 2-3 दिवस आमच्याकडे आला नाही, मी तुमची सारखी वाट पाहत होते, तुमचे डोळे किती सुंदर आहेत. साधूने भिक्षा घेतली घरी, पण त्या बाईचे शब्द ऐकून त्याच्या अंतःकरणात प्रकाश पडला. तो स्वतःशीच बोलला, असे हो, माझे डोळे त्या बाईला आवडले, ती माझी सारखे चिंतन करत होती, त्यामुळे माझ्या ध्यानाप्रमाणे सारखा व्यत्यय आला, मला भगवंताचे दर्शन घेता येत नव्हते. या सुंदर डोळ्यांनीच मला रामापासून दूर केले नाही का? मग हे डोळे ठेवून तरी काय करायचे आहेत, असा स्वच्छ विचार करून त्याने आपली नखे आपल्या डोळ्यामध्ये खुपसली. डोळे म्हणजे माणसांचे गोळेच ना, ते एकदम बाहेर काढले, एका फडक्यात घेतले आणि काठी टेकी टेकी त्या बाईच्या घरी आला आणि मोठ्याने बाईला हाक मारली. तर त्याचा सुद्धा त्याला वीज येण्यास, त्याग करण्यास तो पायावर तयार असतो. भगवंतासमोर, रामासमोर या त्रिभुवनातील कोणतीही वस्तू तुच्छ वाटणे हेच तर उपासनेचे, वैराग्याचे प्रधान लक्षण आहे. म्हणून आपण आपल्या मनाला नेहमी जगाचे अशाश्वतपण, मिथ्यत्व नेहमी पटवीत असावे. ते जर एकदा पटले ना तर आपण त्या जगाच्या मागे फारसे जाणार नाही. दुसरे माणसं, नातेवाईक कसे का वागेना, आपण आपले कर्तव्य मात्र मनापासून देवाला आवडेल असे म्हणून योग्य रीतीने केले ना तर आज ना उद्या त्याचे तेज पडल्याशिवाय कधी कधी राहायचे नाही. मोबदला काय मिळेल, लोक काय म्हणतील हा विचारच करू नका. जगात मी व भगवंत एवढेच आहोत असे पक्के म्हणा. त्यापैकी देखील मी कर्तव्यापुरताच आहे, म्हणजे शेवटी भगवंतच एकटा शिल्लक राहतो, म्हणून कर्तव्यात खरोखर समाधान मिळते. पण कर्तव्य मात्र मनापासून समजून योग्य प्रकारे घडण्यास भगवंताचे अनुसंधान अतिशय आवश्यक आहे. थोडा सुद्धा नियम तुमच्या पुष्कळ काम करू शकेल. एका मोठ्या गावामध्ये एक मोठा व्यापारी राहत असे. तो व्यापारामध्ये पुढे होता इतकेच नव्हे तर गावातील अनेक संस्थांशी त्याचा चांगला संबंध असल्यामुळे आणि तो उदारपणे पैसा खर्च करत असल्यामुळे सर्व लोकांचे त्याच्यावर भारी प्रेम असे. एकदा त्या शहरामध्ये एक मोठा सत्पुरुष आला. सर्व लोक दर्शनाला आले आणि हा व्यापारी देखील नेहमीप्रमाणे त्याच्या दर्शनाला आला. त्याला पाहून साधू सहज बोलला, खरोखर आपले जीवन तुम्ही अत्यंत उत्तम घालवता यात शंका नाही. किंबहुना देवाला आवडेल तसेच तुमचे आचरण आहे, पण त्यामध्ये थोडे भगवंताचे स्मरण जर ठेवाल ना तर दुधात साखर पडल्यासारखी होईल. राम खरोखर आपले कल्याण करील. हे ऐकून व्यापारी म्हणाला, महाराज, आपण सांगता ते अगदी योग्य आहे, मला ते समजते, माझ्या कल्याणाचे आहे. असे असून सुद्धा मला नामस्मरण करावे असे वाटते. पण पहा, सकाळी उठल्यापासून तर रात्री अंथरुणावर पडेपर्यंत मला एका मिनिटाची फुरसत मिळत नाही हो. दिवसभर काम करून मी इतका थकून जातो की अंथरुणावर पडल्याबरोबर मला चटकन झोप लागून जाते. मग आपणच मला प्रेमाने सांगा ना की मी नाम केव्हा घेऊ? तेव्हा सत्पुरुष म्हणाले, तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे, पण मला असे सांगा, रोज तुम्ही सकाळी स्नान करता, डोक्यावर पाण्याचा पहिला तांब्या घेतल्यापासून तर अंग पुसेपासून धोतर नेसेपर्यंत तुम्ही तुमच्या व्यापाराचे किंवा लोकांचे काय काम करता मला सांगा. तेव्हा तो व्यापारी म्हणाला, नाही, त्यावेळेला तसे म्हणजे मला काही काम करता येत नाही आणि काम नसते सुद्धा. साधू म्हणाला, हे तुम्ही मान्य करताना त्यावेळी जर तुम्हाला मी भगवंताचे नाम घ्यायला सांगितले तर तुम्ही ते घ्याल का? तेव्हा व्यापाऱ्याने स्पष्ट सांगितले, हो होय, त्यावेळी मी अगदी जरूर नाम घेईन, तुम्ही सांगितले तर उद्यापासून नाम घेईन. त्यावर सत्पुरुष म्हणाले, ठीक आहे. मग स्नानाला बसून पाण्याचा पहिला तांब्या डोक्यावर ठेवला की विष्णू सहस्त्रनाम म्हणायला तुम्ही सुरुवात करा. अंग पुसून धोतर नाही सोईपर्यंत ते संपवायचे. असा नियम तुम्ही उद्यापासून खिचडी सुरू करा. माझा तुम्हाला आशीर्वाद आहे, राम तुमचा अंतकाळ फार गोड करील. व्यापारी अत्यंत प्रामाणिक होता. त्याने अगदी दुसऱ्या दिवसापासून स्नानास आरंभ करण्याच्या वेळी विष्णू सहस्त्रनाम घेण्यास सुरुवात केली. ते म्हणण्यास त्याला साधारणतः 15 मिनिटे लागत. 10-12 वर्षे त्याचा नियम अत्यंत प्रामाणिकपणे मनापासून प्रेमाने सुरू होता. त्याचा नियम हा अखंड बिनभोपापणे चालू राहिला. पुढे त्याला मेंदूचा आजार झाला. त्याचे डोके भयंकर दुखे. ते इतके दुखू लागले म्हणजे डोके आपटून प्राण द्यावा असे त्याला होई. जवळ पैसा होता, लोकांची मदत होती, म्हणून जेवढे काही व्यावहारिक उपाय शक्य होते ते सर्व सर्व करून झाले, पण त्याला यत्किंचित गुण येईना. त्यावर त्याचा आजार वाढतच गेला. एक दिवस तो बेशुद्ध झाला. त्याची आशा सोडून सर्वजण त्याच्या मरणाची वाट पाहत बसले होते. इतक्यात रस्त्यातून एक वैदू ओरडत चालला होता, डोकेदुखीला औषध आहे. एकाने त्याला घरात बोलावून त्या बेशुद्ध रोग्याला दाखवले. वैदू म्हणाला, पहा बुवा, माझ्याजवळ एक मुळी आहे, ती पाण्यामध्ये उकळून ते पाणी डोक्यावर ओतले म्हणजे हा रोगी बरा होतो, पण मुळी मात्र अत्यंत जहाल आहे, रोगी बरा तरी होईल किंवा तो दगावेल तरी, म्हणून तुम्ही सर्वांनी विचार करून सांगा. व्यापाऱ्याचा मुलगा म्हणाला, नाहीतरी आता सर्व उपाय थकले आहेत ना, हा आपण उपाय करून पाहू, चांगला परिणाम झाला तर सर्वांना आनंदच होईल. त्याप्रमाणे वैदू त्या मुळ्या पाण्यात भयंकर उकळल्या, रोग्याला खोलीतच मोरीवर बसवले आणि त्याच्या डोक्यावर पाण्याचा तांब्या ओतला. डोक्यावर पाणी पडले ना पडले, सर्वात आश्चर्य गोष्ट अशी की त्या बेशुद्धीमध्ये असलेला तो व्यापारी एकदम शुद्धीवर येऊन ओम विष्णू विष्णू विषटकारो असे विष्णू सहस्त्रनाम धडाधडा म्हणू लागला. हे सर्व त्याने स्पष्टपणे म्हटले. सर्वांना नमस्कार करून अत्यंत धन्यतेने त्या माणसाने प्राण सोडला. या गोष्टीचे तात्पर्य असे आहे की परमार्थामध्ये तसे म्हणजे फार करावे लागते असे कुठे आहे सांगा. थोडे पण समजून, थोडे पण प्रामाणिकपणे, प्रामाणिकपणे पण चिकाटीने सर्व सर्व करावे लागते. गीतेमध्ये भगवान सांगतात, अंतकाळी जो माझे नाम घेतो त्याचा मी खचित उद्धार करतो. हे जर खरे असेल ना तर एवढ्या थोड्या नियमाने सुद्धा व्यापाऱ्याचा उद्धार झालाच असला पाहिजे. या तीळमात्र आपण कोणतेही कृत्य करीत असताना ज्याकरता ते कृत्य आरंभिले आहे ते जसे आपल्या डोळ्यासमोर असते ना, त्याप्रमाणे भगवंताचे नाम घेताना आपण नाम कशाकरता घेतले याची अखंड जाणीव असणे आवश्यक आहे. ही जाणीव अखंड ठेवणे, मी भगवंताचा आहे जाणणे, याचेच नाव अनुसंधान ठेवणे होय. वास्तविक पाहता आपण म्हणजे भगवंताचे आहोतच, पण मी विषयाचा आहे असे भ्रमाने वाटू लागले तेव्हा संत तू विषयाचा नाहीस, तू रामाचा आहे, तू भगवंताचा आहे असे प्रत्येकाला सांगतच असतात. आणि हीच या जगावर सत्पुरुषाची खरी खरी कामगिरी आहे. आणि याकरता ते नाम घ्यायला सांगतात. नाम घेणे म्हणजे मी प्रपंचाचा नाही, मी लोकांचा नाही, मी विषयाचा नाही, मी फक्त भगवंताचा आहे असे फक्त मनाला सांगणे, मनात तशी जाणीव उत्पन्न करणे, वर्तणूक तशी करणे आणि ही जाणीव टिकवण्याकरता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणे म्हणजे तेच नाम सतत घेणे होय. तुम्हाला जर रामदर्शन पाहिजे म्हणता, पण राम तुम्हाला कसा ओळखता येणार सांगा? रामदर्शन व्हायला रामाचे अंतर काढता आले पाहिजे, रामाला पक्के ओळखता आले पाहिजे आणि याकरता आपल्या अंतःकरणाची अत्यंत पवित्रता पाहिजे, शुद्ध भाव पाहिजे. सर्व काही साधना केली पण भाव जर नसेल ना तर ती सर्व व्यर्थ जातात. कालांतराने त्यामुळे भाव उत्पन्न होईल ही गोष्ट खरी, पण भाव ठेवून साधना जर केली तर प्राप्ती अगदी लवकर होईल. नवविधा भक्तीमध्ये सोपी मुख्य भक्ती म्हणजे अर्पण करणे होय. आपण सर्वस्वी देवाचे होऊन राहा म्हणजे आपण जे काही करतो ना ते सहजच देवाला अर्पण होऊ शकेल. ज्याने त्याने आपले हित ओळखून वागणे अत्यंत जरूर आहे. कल्याणाचा मार्ग तसा कोणी दाखवेल, पण त्याप्रमाणे वागणे मात्र किंवा न वागणे हे तुमच्यावरतीच अवलंबून आहे. बंधनाला खरे कारण परिस्थिती नसून आपल्याच मनाची आजपर्यंतची ठेवण आहे. इकडे लक्ष द्या. कोणत्याही परिस्थितीत, कुठेही, कोणत्याही काळात वाटेल त्या अवस्थेत घेण्यासारखे एक भगवंताचे नाम तेवढे आहे. त्या परिस्थितीत पूर्ण समाधान राहणे ही देवाची पूर्ण पूर्ण कृपा आहे. असे पहा, अग्नीचा उपयोग तो करून घेणारावर नाही ना, तसा देवाचा उपयोग कसा करावा तसा होतो. परमेश्वराच्या ध्यानाने सिद्धी येतात, सिद्धी तर त्याज्य, मग परमेश्वराचे ध्यान करून करावे की नाही? तर ध्यान हे सिद्धी मिळवण्याकरता करू नाही. परमेश्वर प्राप्ती करता अत्यंत निस्वार्थ बुद्धीने, निष्काम बुद्धीने तुम्ही त्याचे ध्यान करा, म्हणजे परमेश्वर सिद्धीचे सर्व अडथळे दूर करतो. साधू सिद्धीचा उपयोग कधी करत नाहीत, ते परमात्मा स्वरूपात मिळून गेलेले असतात. सर्व गोष्टी त्या परमात्म्यावर, रामावर सोपवतात आणि त्याच्या इच्छेने केव्हा केव्हा चमत्कार झाल्याचे साधूच्या चरित्रात दिसते, पण चमत्काराला महत्व नसते.
संत विषयात देव पाहतात, पण आपण लोक मात्र देवाचाच विषय पाहण्याचा अभ्यास करतो. प्रत्येक जण तसे म्हणजे भक्तीच करत असतो. कारण व्यापक दृष्टीने पाहिले तर भक्ती म्हणजे आवड, परमार्थात भक्ती म्हणजे परमात्म्याची आवड असा आहे. सर्वांना विषयाची आवड असते तेव्हा सर्व लोक एका परीने विषयाचीच भक्ती करत असतात. विषयाची आवड ही देहबुद्धीला धरून देहबुद्धी वाढवणारी ही अत्यंत स्वार्थी असते, अत्यंत आकुंचित असते. ही कमी झाल्याशिवाय, स्वार्थ गेल्याशिवाय, निस्वार्थी बनल्याशिवाय भगवंताची सेवाच करता आपल्याला येणार नाही. आणि ती जर झाली नाही तर इतर गोष्टीचा काय फायदा झाला सांगा. याकरता भक्ती मार्गातली साधनेतली पहिली पायरी म्हणजे मोबदल्यारहित निष्काम निस्वार्थी भगवंताची सेवा मनापासून करणे होय. आणि शेवटची पायरी म्हणजे आपण किंचित तरी स्वतःला विसरणे, देहबुद्धी कमी होणे ही होय. देहरक्षण परमात्मा करता करा, केवळ विषय सेवना करता करू नका, लोकांतर कधीच करू नका. खरे म्हणजे जयंत्या उत्सव आपण जे करतो ना ते भगवंताच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न व्हावे म्हणूनच करतो ना. मुळात प्रेम जर नसेल तर ज्याच्यावर प्रेम असते त्याला आपण जो उपचार करतो तो उपचार करून प्रेम करायचे असते. प्रेम आणि उपचार याचा अन्योन्य संबंध असतो. या उपचाराने भगवंताशी संबंध जोडतो, भगवंताशी संदर्भ लागतो, त्याचा हवाहवासा वाढतो आणि त्यामुळे भगवंतावरचे प्रेम सुद्धा वाढते. असे पहा, आई आपल्या लहान मुलाला दागिने घालते, कपडे घालते, त्याचे खरे म्हणजे त्या लहान मुलाला सुखही नसते, किंबहुना त्याला थोडे दुःखच होते, पण त्यामुळे त्या बाईला बरे वाटते म्हणून ती तसे करते ना. तसे भगवंताला आपण पोशाख केला, दागिने वगैरे घातले तर ते स्वतः करता होय. वास्तविक मला असे सांगा, भगवंताला काय कमी आहे? संत विषयात देव पाहतात, पण तुम्ही आम्ही मात्र देवात विषय विषय पाहतो, हे बरे नव्हे. आज पहा, रामाची मूर्ती काय उत्तम घडवली आहे, देऊळ किती सुंदर बांधले आहे वगैरे वगैरे आम्ही बघतो. आमची वृत्ती विषयाकार आहे म्हणून आम्हाला जिकडे तिकडे विषयच दिसतो, स्वार्थीपणा दिसतो. संतांची वृत्ती राममय असते, त्यांना सर्वत्र राम दिसतो, सर्वत्र मंगल वातावरण दिसते. असे पहा, 13 कोटी जप गेला म्हणजे रामदर्शन होते असे सर्व सांगतात. याचा स्वच्छ अर्थ असा की तुम्हाला जर 13 कोटी जप करायला रोज 10-12 तास या प्रमाणात जवळजवळ 20 वर्षे लागतात. इतका सतत प्रेमाने ध्यास लागला म्हणजे ते रूपच तो होतो. तसे पहा, नाम कधीच वाया जाणार नाही. केव्हा केव्हा एखाद्या माणसाला दर्शन होत नाही किंवा त्याला समाधान मिळत नाही तेव्हा त्याचे नाम दुसरीकडे खर्च झाले असे समजायला काय हरकत आहे. किंवा त्याला दर्शन होत नाही कारण ते नाम विषय प्राप्तीकरता केले असेल किंवा त्याचे पूर्वपाप घडत असेल. शेवटी सांगतो, तुम्ही लोकांनी विषयाकरता नाम खर्च करू नका, नामाकरता नाम घ्या की राम फारसा दूर नाही. जय जय रघुवीर समर्थ. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.